दहिवडी येथील जास्मिन निसार इनामदार या दहिवडी बाजारपेठेत खरेदीसाठी आल्या असता त्यांच्या गळ्यातील सुमारे दोन तोळे वजनाचे मणी मंगळसूत्र गळ्यातील शाल काढताना पडले होते. त्या तिथून बारामतीकडे जाताना पांगरी गावाजवळ ही बाब त्यांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला याबाबत कळवलं. त्यानंतर दहिवडी पोलीस ठाण्यात येऊन तोंडी माहिती दिली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र गाढवे यांनी दहिवडी परिसरातील पंधरापेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासले. यामध्ये एक महिला रस्त्यावर काहीतरी उचलताना दिसून आली. मात्र त्या महिलेचा चेहरा अस्पष्ट दिसत होता. त्याच पेहरावाची महिला इतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये सुद्धा अस्पष्टपणे दिसून येत होती. तिच्या गळ्यात असलेली गुलाबी रंगाची ओढणी पोलिसांच्या चाणाक्ष नजरेतून सुटली नाही. त्यानुसार पोलिसांनी संबंधित महिलेचा शोध घेऊन याबाबत तिच्याकडे चौकशी केली असता तिने ते मणिमंगळसूत्र मला सापडल्याचं सांगितलं व ते पोलिसांकडे परत केलं. सदरचे मणिमंगळसूत्र सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल रामचंद्र गाडवे यांनी संबंधित महिलेदेखत इनामदार त्यांच्या मुलाकडे ते परत केले. अवघ्या अर्ध्या तासात दहिवडी पोलिसांनी हरवलेलं मणिमंगळसूत्र शोधून संबंधितास परत केल्यामुळं पोलिसांचे दहिवडी आणि परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे.